जय जय श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला स्वामी समर्थांची अशी 7 दिव्य वचने सांगणार आहोत, जी मनापासून आयुष्यात पाळली तर तुमचं नशीब, विचार, मन आणि परिस्थिती सगळंच बदलायला सुरुवात होते. स्वामी समर्थांनी भक्तांना दिलेली ही 7 वचनं फक्त वाक्य नाहीत, तर जीवन बदलणारे सत्य आहेत. सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की ऐका. शेवटी एक खास संदेश देखील आहे. तर चला सुरुवात करूया. नमस्कार, मी सीमा गायकवाड. सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलवरती सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे.
श्री स्वामी समर्थांची 7 वचने पुढील प्रमाणे. 1. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वचन मनात ठेवले की भीती, असुरक्षितता आणि काळजी आपोआप दूर होते. स्वामी भक्तांना सांगतात, कुठलीही समस्या असो, तू एकटा नाहीस, फक्त विश्वास ठेव आणि धैर्याने पुढे जा. 2. कर्म कर, मी तुझ्या कष्टाची किंमत चुकवीन. स्वामी नेहमीच सांगतात की प्रयत्न कधीच वाया जात नाहीत. आज नाही तर उद्या, पण तुमच्या मेहनतीला नक्की फळ मिळणारच. जेवढे कार्य प्रामाणिकपणे कराल तेवढी कृपा देखील वाढते. 3. सत्कर्म कर, बाकी मी पाहतो. मनात शुद्धता आणि कृतीत प्रामाणिकपणा ठेवला की स्वामींची कृपा आपोआप मिळते. वाईट कर्माचं ओझं मनावर नको, फक्त चांगलं कर. 4. चिंता करू नको, वेळ बदलवतो. कठीण काळ कायमच राहत नाही. स्वामी सांगतात, धीर धर, आता जी स्थिती आहे ती कायमची नाही. योग्य वेळ आल्यावर चांगलं फळ मिळणारच. 5. नामस्मरण हेच माझं खऱ्या अर्थाचं दर्शन आहे. स्वामी समर्थांचं नाम घेतलं म्हणजे त्यांचं थेट संरक्षण मिळतं. भीती, नकारात्मकता, दुःख हे सर्व नामस्मरणाने उडून जातात. 6. मन शांत ठेव. शांत मनातच माझं अस्तित्व जाणतं. राग, ईर्ष्या, मत्सर, न्यूनगंड यामुळे मन अशांत होतं. स्वामी म्हणतात, मन शांत ठेव किंवा मन शांत असेल तर मार्ग आपोआप दिसतो. आणि लास्टचं आणि सातवं, विश्वास ठेवलास तर मी अशक्यही शक्य करून दाखवेन. हे सर्वात शक्तिशाली वचन. भक्ताने संपूर्ण विश्वास ठेवल्यास दिशा बदलते, परिस्थिती बदलते, योग जुळतात आणि अडथळे देखील हटतात.
ही 7 वचनं आयुष्यात रोज आठवा आणि पाळा. स्वामींचं वचन हेच त्यांचा आशीर्वाद आहे. जिथे भक्ती, विश्वास आणि सत्कर्म असतात तिथे स्वामी समर्थांची कृपा आपोआप उतरते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. आणि जय जय श्री स्वामी समर्थ कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त. धन्यवाद.